त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी परिक्रमेची सांगता. सनातन धर्म विश्व कल्याणाचा संदेश गोदावरी परिक्रमेतून दिला. श्रीमद जगद्गुरू द्वाराचार्य श्री स्वामी राजेंद्र दास. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर येथून सहा डिसेंबर रोजी निघालेल्या गोदावरी परिक्रमेची सांगता येथे भक्तिमय वातावरणात करण्यात आली. सनातन धर्माचा विश्वकल्याणाचा संदेश देणे यासाठी परिक्रमेचे आयोजन सांगता झाली, असे श्रीमद जगद्गुरू द्वाराचार्य श्री स्वामी राजेंद्रदास यांनी या प्रसंगी सांगितले. अनंत विभूषित श्रीमद जगद्गुरू द्वाराचार्य श्री अग्रपीठाधीश्वर एवं मूलक पीठाधीश्वर परमपूज्य स्वामी राजेंद्रदास देवाचार्य महाराज श्री रेवासा वृंदावन धाम यांच्या प्रेरणेने वरील नियोजन करण्यात आले होते. वैष्णव साधूंचे पाचशे साधू सहभागी होते. गोदावरीचे पूजन, आरती आणि गोदावरीला महावस्त्र वाहत गोदावरीचा जय जयकार करीत विश्वकल्याणाची प्रार्थना करून गोदावरीच्या परिक्रमेची सांगता त्र्यंबकेश्वर गोदावरीच्या उगमस्थानी कुशावर्त तीर्थावर झाली. गंगापूजन, पौरोहित्य, मुख्यपूजन लक्ष्मीकांत थेटे तसेच सहकारी महेंद्र थेटे, रतीश थेटे यांनी केले. पाच राज्यातूनही गोदावरी राजमहेंद्री समुद्रास मिळते. येथून पुन्हा त्र्यंबकेश्वर असा सोळा दिवसांचा प्रवास झाला. सनातन धर्म वाढीस लागावा, विश्वकल्याण व्हावे असा संदेश यात्रेतून दिला, असे मुलाखतीत मुख्य महंत स्वामी राजेंद्रदास यांनी सांगितले. तीर्थस्नान, गंगा मंदिर दर्शन, त्र्यंबकेश्वर मंदिर दर्शन आणि कार्शिनी गुरु आश्रमात शालिग्राम पूजन देखील झाले. रमण रेतीवाले कार्शिनी गुरु आश्रमात सोहळा झाला. परिक्रमेत सामील बैरागी साधूंचे त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ, त्र्यंबकेश्वर देवस्थान यांच्या वतीने विश्वस्त मनोज थेटे यांनी तर त्र्यंबकेश्वर येथील साधू आखाडा यांच्या वतीने महंत गणेशानंद सरस्वती महाराज यांनी स्वागत केले. देवबाप्पा देखील उपस्थित होते. वृत्तसंकलन जगन घागरे, त्र्यंबकेश्वर.
भगवती गोदावरी गंगा की परिक्रमा लगभग सात सौ संतों के साथ बड़े आनंद से निर्विघ्नता पूर्वक संपन्न हुई। भगवान त्र्यंबकराज से प्रार्थना है कि भारतवर्ष की धरती गोवध के कलंक से विमुक्त हो, वैदिक हिंदू सनातन धर्म सब प्रकार से सुपुष्ट हो, संपूर्ण धरती पर वैदिक सनातन धर्म का प्रचार प्रसार हो, हिंदुओं में संगठन हो, एकता हो, भारत अखंड हो और सबके हृदय में हरिहर के चरणों में अगाध प्रीति हो। इन्हीं पवित्र भावों को लेकर के विश्व कल्याण की कामना से यह परिक्रमा संपन्न की।